अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्यायपन्नासावा. श्री गुरु राजा झालेल्या रजकाचे स्फोटक शमन करून त्याच्या नगराला जाऊन पूजा स्वीकारली. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले आणि का पूर्वी कथा मागे रजका तू ते आपण निरूपिले. त्याने मागितला वरू राज्यपद दुरंदरू प्रसन्न झाला त्यासी गुरु दिले वर परियसा. उपजला तो म्लेंच याती विदुरानगरी राज्य करती पुत्र पौत्री अणे करती महानंदे परियसा. ऐसा राजा तो येऊन होता आपण संतोषणू गज अश्व अपार्धन पाय भार मिती नाही. आपण तरी अतिहीन पुण्य वासू अंतकरण दान धर्म करी जाण समस्त याती एको भावे. विशेष भक्ती विप्रांवरी असे पूर्वसंस्कारी असे ती देवालय भूमीवरी उपद्रव नेती तयांसी. त्याचे घरीचे पुरोहित राया तया रायासी शकवीत आपण होऊन म्लेंच याती देवद्विज निंदावे. त्याथे तुम्ही सेवा करिता त्याने होय अपार दुःखा याती धर्म करणे सुख पुण्य अपार असे जाणे. मंदमती द्विज याती देखा पाषाण पूजा करीती समस्तांते देव म्हणती काष्ठवृक्ष पाषाणासी. देण वेसी म्हणती देव म्हणती सूर्य अग्निदेव तीर्थयात्रा नदी ते यो तो ये समस्ता देव म्हणताती. ऐसे विप्रमंदमती निराकार साकार म्हणती त्यांते म्लेंछ देवजण भजती त्याते पावे अधोगती. ऐसे येऊन पुरोहितू राया पुढे सांगती हितू ऐकोणी राजा उत्तर देतू कोपे म्हणून परियसा. राजा म्हणे पुरोहितासी तुम्ही निरूपिले आम्हासी अणुरेणू तृण काष्ठेंसी सर्वेश्वरू पूर्ण असे. समस्त सृष्टी ईश्वराचे स्थावर जंगम रचिली साचे तर्कभेद असे मत्ताचे सर्वत्र देव एके समस्त यातीचे उत्पत्ती. जाणावे तुम्ही पंचभूतीत पृथ्वी आप तेज वायुरीती आकाशा पासावे परियसा. समस्तांची पृथ्वी एक आणि ती मृत्तिका कुलाल लोक नाना परीचे करीती एक भांडी भेद बरोबरी. नाना परी धेणू असती क्षीर एकेची दिसे श्वेती सुवर्ण राजा सुवर्ण जाणा तयाची रीती परोपरीचे अलंकारू. तैसे देह याती भिन्न जाणा परमात्मा एकची पूर्ण जाणा. जैसे चंद्रू एकची गगना नाना घटी दिसत असे. दीप असे एका घरी वाती लाविती सहस्त्र जरी समस्त होती दीपावरी भिन्न भावे कोठे असे. एकची सूत्र आणून नाना परीचे ओविती मणी सूत्र एकची जाणून न पाहिजे भिन्न भावे. तैसे याती नानापरी असता ती वसुंधरी समस्तांची एकची हरी भिन्न भाव करू नये. आणि का तुम्ही म्हणाले ऐसे पूजिती पाषाण दैव ऐसे सर्वांठाई पूर्ण असे विश्वात्मा आहेची. प्रतिमा पूज पूजा स्वल्प बुद्धी म्हणा जाणून सांगती प्रसिद्धी आत्मा राम पूजिती विधी त्यांचे मती ऐसे असे. स्थिर नवे अंतकरण म्हणून करीती प्रतिमा खून नाम ठेवून नारायण तया नाम पूजिताती. त्याते तुम्ही निंदा करिता सर्व ठाई परिपूर्ण म्हणता प्रतिष्ठावे आपले मत्ता द्वेष आम्ही करावे. या कारणे ज्ञानवंती करू नये निंदास्तुती असती नाना परी याती आपुले रहाटी राहताती. ऐसे परिपुरोहितांसी सांगे राजा विस्तारेसी करी पुण्य बहु असी विश्वास देव द्विजावरी. राजा देखा याणे परी होता तया विदुरानगरी पुढे तया मांडीवरती स्फोटक एक वधाऱ्या. नाना परीचे वैद्य येती तया स्फोटका लेप करती शमन नवे कव कवणरीती महादुःखे कष्ट तसे.
ऐसे असता वर्तमानी श्री गुरु होते गाणग भुवनी. विचार करीती आपले मनी राजा येईल म्हणून. येथे येईल म्लेंछ लोक होईल द्विज उपबाधक. प्रगट झालो आता एक येथे आम्ही असू नये. महिमा अपार ख्याती पाहाव्या येती म्लेंछ जाती. आता राहावे आम्ही गुप्ती लौकिकार्थ परियसा. झाला ईश्वरू संवत्सरू सिंहासी आला असे गुरु. गौतमी तीर्थ असे थोरू यात्रा प्रसंग जावे आता. म्हणती समस्त शिष्यांसी करा येती वेगेंसी. येतो राजा बोलावायसी जावे त्वरित त्वंगेसी. ऐकोणी म्हणती शिष्यजन विचार करती आपणात आपण. येतील जरी राजा यवण केवी होई म्हणताती. ऐसे म्हणी विचारती काय होईल पाहू म्हणती. असे नरसिंह सरस्वती तो रक्षील आपण याती. त्याने परी श्री गुरुमूर्ती होते गाणगापुरी ख्याती. राजा यवनी झाली मती पूर्व संस्कारी परियसा. स्फोटकाचे दुःखे राजा अपार कष्टला सहजा. नाना परी औषध निजा करिता तया नवे बरे. मग म्हणी विचार करी स्फोटक व्यापिले अपरंपारी. वैद्याचेनी नवे दुरी काय करणे म्हणत असे. बोलावणी विप्रांसी पुसिले काय उपाय असी. विप्र म्हणती रायासी सांगेन ऐका एकचित्ते. पूर्वजन्मे पाप करती व्याधी रूपे होऊनी पीडिता. दान धर्मे तीर्थदेव व्याधी जाये परियसा. अथवा सत्पुरुषेसी भजावे आपण भावेसी त्याचे दृष्टी सुधारसी बरवे होये परियसा. सत्पुरुषाचे कृपादृष्टी पापे जाती जन्मसाठी. मग कैंचे रोग पोटी स्फोटक आदी त्वरित जाय. एकोनिया तया विप्रवचन राजा करीतसे नमन माते तुम्ही न म्हणावे यवन. दास आपण विप्रांचा पूर्वीच जन्मलो आपण केले सेवा श्री गुरुचरण. पापास्तवे जन्मलो जाण यवनाचे कुळी देखा. एखादा पूर्ववृत्तांतु माते निरूपावा त्वरितु महानुभाव दर्शन होता कवणा रोग गेला असे. रायाचे वचन ऐकुरे विचार करी विप्रमणी सांगू नये ये स्थानी एकता स्थळ पाहिजे. तुम्ही राजम्लेंछ याती समस्त तुम्हा निंदा करती आम्ही द्विज असो याती केवी करणे म्हणतात. विप्रवचन ऐकोरी विनवितसे तो येऊन चाड नाही जाती विन आपणासी तुम्ही उद्धारावे. ऐसे रायाचे म्हण अनुतप्त झाला असे जाण. मग निरोपिती ब्राह्मण तया राया परियसा. विप्र म्हणती रायासे स्थान बर्वे पाप विनाशी जावे तुम्ही सहजेसी विनोदार्थ परियसा. तेथे असे स्थळ बर्वे एकांत स्थान नावे स्नान करुणी मनोभावे एक चित्ते परियसा. ऐकोणी प्रिय विप्रवचन संतोषला राजा आपण निघाला त्वरित तेथून पाप विनाश तीर्थासी. समस्तांते राहुणी एकला गेला तीये स्थानी स्नान करिता ती क्षणी. आला एक यती तेथे राजा देखो तयासी. नमन केले भावेसी दावी तसे स्फोटकासी म्हणे उपशम केवी होय. ऐकुणी याचे वचन सांगता झाला विस्तारून. महानुभावाचे दर्शन तेथे बर्वे होय जाणा. पूर्वी यांचे आख्यायन सांगे ऐक विस्तारून. एक चित्ते करुणी मन ऐक म्हणती ती वेळी अवंती म्हणजे थोर नगरी होता एक दुराचारी. जन्मोनिया विप्रौदरी अन्योन्य राहटतसे आपण असे मदोन्मत्त समस्त स्त्रियांसमवेत रमत. संध्या स्नान केला त्यक्त अनुमार्ग राहटतसे. ऐसे दुराचारपणे राहटत होता तो ब्राह्मण. पिंगला म्हणजे वेश्या जाण तिये सवे वर्ततसे न करी कर्म संध्या स्नान. रात्नी कर्मी रंसी वेश्यागमन. तिये घरीचे भक्षिले अन्न याने परी नष्टला असे. ऐसे असता वर्तमाने ब्राह्मण होता वेश्या सदनी तेथे आला एक मुनी वृषभ नामा महायोगी. तया देखुणी दोघे जण करी साष्टांगे नमन भक्तिभावे करून घेऊन आली मंदिरासी. बैसी घातली पुढे पूजा करती षोडश पाडे.
अर्घ्यपाद्य देऊनी पुढे गंधाक्षता लाविले. नाना परिमळ पुष्प जाती तया योगी असी पूजिती. परिमळ द्रव्याने करीती वाहिले ते योगेश्वरा. चरण तीर्थ काढून पान करीती दोघे जणी. त्याते करविता भोजनी नाना परी पक्वान्न. केले हस्त प्रक्षाळन दिले कर्पूर विडा पान बर्वे पर्यंक आणोक देती तया योगी असी. तयावरी केले शयन तांबूल देती आणून करीती पादसहान भक्ती भावे दोघे जण. निद्रिस्त झाला योगेश्वरी दोघे करीती नमस्कार. उभे राहून चारी प्रहरू सेवा केली भावेसी. उदय झाला दिनकरासी संतोषला तो तापसी. निरोप घेऊन संतोषी गेला आपल्या अस्वस्थानासी. ऐसे विप्रवेशाघरी क्रमिली क्वचित दिवसांवरी प्राय गेले शरीरी वार्धक्य झाले तयासी. पुढे तया विप्रासी मरण आले परियसी. पिंगल नाम वेशासी दोघे पंचत्व पावले. पूर्व कर्मानुबंधेसी जन्म झाला राजवंशी. दशार्णाधिपती कुशी वज्रबाहूचे उदरांतु. तया वज्रबाहुपती नाम तिचे सौमनी जन्मा झाला तिये पोटी तोची विप्रपरियसा. तया वज्रबाहूसी ज्येष्ठ राणी गर्भेसी उद्भवला विप्रपरियसी राजा समारंभ करीतसे. देखून तिचे सवतीसी क्रोध आले बहुअसी. गर्भ झाला सपत्नीसी म्हणून द्वेष मणी धरी. सर्पगण सर्पगरळ आणून दिले संमतीस नाना यत्नीस गरळ भेदले अतिगानी. तया राया ज्येष्ठ स्त्रीसी दैव योगे न ये मरण भेदले विष महादारुण सर्व शरीर झाले व्रण महाकष्ट भोगितसे. ऐसे नानापरी राजपत्नी कष्टत झाले प्रसूती. उपजता बाळ कष्टत सर्वांग स्फोटक असे जाण. महाक्लेश पीडित सर्वांग व्रण माता सुत. रात्री दिवसा आक्रंदत कष्ट तसे परियसा. विष व्यापिले सर्वांगासी म्हणून आक्रंदती दिवाणीशी. दुःख करी राजा क्लेशी म्हणे काय करू आता. देशोदेशीच्या वैद्यांसी बोलाविती चिकित्सेसी. वेंजिती द्रव्य अपारेसी काय केलिया नव्हे बरवे. ते माता बाळकासी व्रण झाले बहुअसी. निद्रा नाही दिवाणीशी सर्वांगी कृमी पडले जाना. त्याते देखुणी रायासी दुःख झाले बहुअसी. निद्रा नाही अहर्निशी त्यांचे कष्ट देखुणी. व्यथे करुणी माता सुत शरीर सर्व क्लेश होत. अन्न उदक नवचे क्वचित क्षीण झाले याणे परी. राजा येऊनी एके दिवशी पाहे आपली स्त्री सुतासी. देखुणी या महाक्लेशी दुःख करी परियस. म्हणे आता काय करू केवी करू प्रतिकारू नाना औषध विचारू करिता स्वस्थ नव्हेची. तिये माता बाळकासी व्रण झाले बहुअसी. निद्रा नाही दिवाणीशी सर्वांगी कृमी पडले जाण. त्याते देखुणी रायासे दुःख झाले बहुअसी. निद्रा नाही अहर्निशी त्यांचे कष्ट देखुणी. व्यथे करुणी माता सुत शरीर सर्व क्लेश होत. अन्न उदक नवचे क्वचित क्षीण झाले याणे परी. राजा येऊनी एके दिवशी पाहे आपले स्त्री सुतासी. देखोणी या महाक्लेशी दुःख करी परियसा. म्हणे आता काय करू केवी करू प्रतिकरू नाना औषध विचारू करिता स्वस्थ नव्हेचे. स्त्री पुत्रांचे ऐसे गती जिवंत शव झाले असती. याते नवे बरवे संतप्ती केवी पाहू म्हणतसे. आता यासी पहावयासी कंटाळा येतसे आम्हासी. बरवे नवे सत्य त्यासी काय करणे म्हणतसे. याते देखता आम्हासी व्रण लागती देहासी. हे असती महादोषी त्याते तजू म्हणतसे.
जे जे असती पापी जन त्यांचे जीवन अथवा मरण झाल्याने सुटेल पाप आपण भोगिले वाचून म्हणत असे. विचार करुणी मानसी बोलाविले कोळी यासी सांगत असे विस्तारेसे ऐका श्रोते एकचित्ते. राजा म्हणे दूतासी माझे बोल परियसी ऐकून आई घेऊन आमचे स्त्री पुत्रासी अरण्यात ठेवावे. माणसाचे संचारू जेथे नसेल हे विचारू तेथे ठेवी वेग वक्रू म्हणे राजा स्त्री सुतासी. याने परी दूतासी राजा सांगे विस्तारेसी रथ दिला संजोगेसी घेऊन निघाला झडकरी. तिचे दास दासी सकळ दुःख करीती महाप्रबळ माता पिता बंधू सकळ समस्त प्रलाप करिताती. दुःख करीती नगर नारी हा हा पापी दुराचारी स्त्री सुतांसे कैसे मारी केवी याते मारवितो. रथावरी बैसवणी घेव गेला महाराणी जेथे नसती मनुष्य कोणी तेथे ठेविले परियसा. दूत आला परतोनी सांगे रायापासी विस्तारुणी महाअरण्य होते म्हणे तेथे ठेविलो म्हणत असे. ऐकोणी राजा संतोषला दुसरी स्त्रियसी सांगितला दोघांसी आनंद झाला. म्हणे राहिली माता सुत माता पुत्र दोघे जण पीडत असे महाव्रण कष्ट ते अन्न उदके विन पीडित असे महारण्य वनांतु. राजपत्नी सकुमारू तयावरी रोग थोरू. दूत आला परतोनी सांगे रायापासी विस्तारुणी महाअरण्य होते वणी तेथे ठेविलो म्हणत असे. ऐकोणी राजा संतोषला दुसरी स्त्रियेसी सांगितला दोघांसी आनंद झाला. वणी राहिली माता सुत माता पुत्र दोघे जण पीडत असे महाव्रण कष्ट ते अन्न उदके विन पीडित असे महारण्य वनांतु. राजपत्नी सुकुमार तयावरती रोग थोर चालू न शके राणघोर महाकंटक भूमीसी. कडे घेऊनी बाळकासी जातसे मंदगमनेसी आठवे आपले कर्मासी म्हणे आता काय करू. जया वणी मृगजाती व्याघ्र सिंहादिक असती सर्प थोर अपरिमिती हिंडताती वनांतु. माते जरी व्याघ्र मारू पुरे माझे संसारू ऐसे पापेने अमरू अघोरू वाचे काय कामासी. म्हणून दाये पुढती पुढती क्षणी क्षण असे पुढती पुत्रासहित चिंता करती म्हणून जातसे वनांतु. उदक विने तृषाक्रांत देहव्रणे असे पीडित व्याघ्र सर्पादी देखत भयाचकित होतसे. देखे वेताळ ब्रह्म राक्षसासी कोणी भाळवे परियसी केश मोकळे आपणासी पाप कोळे जातसे. ऐसे महाअरण्य तू राजश्री असे हिंडतू पुढे जाता देखील पण तू गुरे चरती वनियांचे. तयापाशी जावणी पुसत असे करुणावचनी गोरक्षकांते विनवणी मागे उदक कुमारकासी. गोरक्षक म्हणे तियेसी जावे तुवा मंदिरासी तेथे उदक बहुसी तू अन्न तुथे मिळेल. म्हणून मार्ग दाखविती हळूहळू जाये म्हणती राजपत्नी मार्ग क्रमती गेली तया ग्रामांसी. तया ग्रामी नरनारी त्रयाग्रामी नरनारी दिसता ती अपरंपारी देखोणी जाहली मनोहारी पुसत असे तयांसी. म्हणे कवण राजा संतोष दिसती समस्त प्रजा ऐकुनी सांगती वैश्यराजा महाधनिक पुण्यवंत. याचे नाम पद्माकर पुण्यवंत असे नरू तुते रक्षिल अपारू म्हणून सांगती तयासी. इतुकिया अवसरी तया वैश्वाचे घरी तासी होता मनोहरी तीही आली तिये जवळी. येऊनी पुसती वृत्तांतू घेऊन आले मंदिरातू आपले स्वामीसी सांगती आद्यंतेसी विस्तारे. देखोण्या वैश्यनाथ कृपा करी अत्यंत नेहले आपले मंदिरात दिले एक एक दिले ग्रह एक तीसी पुसोनिया वृत्तांतू. वाणी वाक्य तिसरी कृपावंतू दिले अन्न वस्त्र भवतू नित्य तिसी रक्षित असे.
ऐसे तया वैश्याघरी होती रायाची अंतुरी वर्धतसे पीडा भारी व्रण नवचे परियसा. याणे परी राजपत्नी तया वैश्या घरी होती वाढले व्रण तया सुता प्राणांतिका होतसे. वर्तता ऐसे एके दिवसी प्राण गेला कुमारकासी पडली धरणी आपुले पूर्ण आठवणी महाशोक करतसे. त्या वाणिका स्त्रिया देखा संभोग तसे बाळिका कवणे परी तिचे दुःखा शमन व्हावे परियसा. नाना परी दुःख करी आठवीतसे पूर्वापारी म्हणे ताता माझ्या शौरी कोठे गेलासी बाळका. राजकुळा पूर्णचंद्रा माझ्या आनंदवर्ध माते सांडली जाता बद्ध तुते काय बरवे असे. माता पिता बंधुजन सोडून आलो सकळ माझा प्राण तुझे भरवसा होता जाण माते रक्षिसी म्हणून. माते अनाथ करुणी तुवा जातोसी सांडून आता मज रक्षील कवणी त्या प्राण त्यजन म्हणतसे. याणे परी राजपत्नी शोक करती महादुःखी देखुन या नगर लोकी दुःख करतसे बहरी असा. समस्त दुःखावनी पुत्रशोके महावनी माता पिते याती जळणी भस्म करती परियसा. याणे परी महादुःख करता ऋषभ योगी आला त्वरिता पूर्वजन्मीचे उपकारार्थी पात्र तेथे महाज्ञानी. योगी शाते देखुनी वंदिता झाला तो वाणी अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केले उपचारू. तिये समय योगीश्वरू पुसे कवण दीर्घस्वरू शोक करीती अपारू कवण म्हणे कवण असे म्हणत असे. सविस्तरे वाणिक्य ते सांगता झाला वृत्तांत योगेश्वर कृपावंत आला तिये जवळीक. म्हणे योगी तियेसी मूढपणे मूढपणे दुःख करीसी कवण जन्मला भूमीसी कवन मेला सांग मज. देह म्हणजे अदृश्य जाण जैसे गंगेसी दिसे फेन व्यक्ताव्यक्त सवेंची खून जल बुदबुद परियसा. पृथ्वी तेज वायू आपा आकाश मिळवणी शरीर व्याप पंचसंयुक्त शरीर रूप दिसत असे परियसा. पंचभूते पांचा ठाई मिळून जाता शून्य पाही दुःख करिता अवकाश नाही वाया का हो दुःख करीसी. रेतापासून उत्पत्ती भूते निजकर्मे होय निवृत्ती काळनाथ आकर्षित वारसने परितया जाना. मायेपासून माया उपजे होय गुणे सत्व रज तमोगुण तेथे सहज. देह लक्षण याणे परी तीन गुणापासवे उपजती मनुष्यभाव सत्वगुण असे देव रजगुणे मनुष्याचे तामस तोची राक्षस. जैसा गुण असे वासू तैसे जन्मी पिंड भासू कधीतरी स्थिर नव्हे. हे संसार वर्तमानी उपजती कर्मा नरगुणी जैसे असे आर्जवर्जित पूर्व सुख दुःखे देखा घडती. कल्पकोटी वरुषावरी जिवंत असती सूर जरी तेही नव्हती स्थिरी मनुष्यांची कायपाळ. या कारणे ज्ञानी जन उपजतांती संतोष न करणे मेलिया दुःख न करणे स्थिर नव्हे देह जाणे. गर्भसंभवे तियेवेळी नाश म्हणून जाणती सकाळी कोणी मरती यौवन काळी क्वचित भाग्यपणे जाणे. जैसे कर्म पूर्वार्जित त्याने परी असे घडत मायामोह पिता सुत म्हणती देखा नरदेही. जैसे लिखित ललाटेसी ब्रह्मदेव परियसी कालकर्म उल्लंघावयासी शक्ती न होय कवणा जाणे. ऐसे अनित्य देह यासी याका काव माते दुःख करीसी तुझी पूर्वापूर्वी कैसी सांग आम्हा म्हणतसे. तू जन्मांतरी जाणे कवणा होती संगडा किंवा जाहलीस जननी कवणा तुझे पूर्वापर कवणाची सांग मज. ऐसे जाणुनी मानसी वाया काहू दुःख करीसी जरी बरवे तू इच्छिसी शंकरासी जाये शरण. ऐसे एकोणी राजपत्नी योगीसी विनंती आपणासी झाली ऐसी गती. राज्यभ्रष्ट होऊनी आलो माता पिता बंधुजना सोडून आलो मी राणा. पुत्र होता माझा प्राणा भरवसा मज तयाचे तया झाली ऐशी गती आपण वाचूनी काय प्रीती मरण व्हावे मज निश्चिती. म्हणून चरणी लागली. ऐसे निर्वाण देखुनी कृपा मज योगी म्हणे पूर्व उपकार स्मरणी प्रसन्न झाला तियेवेळी.
भस्म काढून तियेवेळी लाविले प्रेताचे कपाळी घालिता त्याचे मुख कमळे प्राण आला परियसा. बाळ बैसला उठोणी सर्वांग झाले सुवर्णवर्णी. माता सुत दोघे व्रण गेले तात्काळी. राजा पत्नी पुत्रासहित करी योगी असी दंडवत. ऋषभ योगी कृपावंत आणिक भस्म प्रेक्षित असे. तू तात्काळी दोघांसी शरीर होय सुवर्ण संकाशी. शोभायमान दिसे कैसी दिव्य देह उभयवर्ग. प्रसन्न झाला योगेश्वरू तिये वेळी दिल्हावरू. तुम्हा नव्हे कधी जरू प्राय रूप चिरंजीव. तुझे सुत भद्रायुषी कीर्ती होईल परियसी. राज्य करी बहुअसी पिता हुनी अधिक जाणे. ऐसे प्रसन्न होऊनी योगी गेला ती क्षणी. ऐक राजा ऐकू म्हणे सत्पुरुषांचे सन्निधान. सत्पुरुषाची सेवा करिता तुझे स्फोटक जाईल त्वरिता. तुवा आता न करी चिंता दृढ धरी भाव एक. ऐसे राजा ऐकूनी केले नमन ती क्षणी. विनवितसे कर जोडणी कोठे असे सत्पुरुष. माते निरोपावे माता जाईना आपण त्वरिता त्याचे चरण शरण होता होईल बरवे म्हणत. ऐकोणी रायाचे वचन सांगत असे मुनी आपण. भीमा तरी गाणक भुवन असे तेथे परमपुरुष. तयाच पाशी तू जावे दर्शना मात्रे होईल बरवे. ऐकोणी राजा एकोभावे निघता झाला ती वेळी. एकोभावे राजा आपण निघाले श्री गुरुदर्शन. प्रयाणांतरी करी प्रयाण आला गाणगापुरासी. ग्रामी असे सकळिकांसी ऐका ऐक येथे एक तापसी रूपधारी संन्यासी कोठे असे म्हणून भयभीत झाले सकळिक म्हणती आता नव्हे निक. श्री गुरुसी पुसता ऐका काय करील न कळे म्हणत असे. कोणी न बोलते तयासी राजा कोपला तियेसी म्हणत असे आलो भेटीसी धावा आपणासी म्हणत असे. मग म्हणती समस्त लोक श्री गुरु अनुष्ठान स्थान असे निक अमरजा संगमी मध्यानिक करुणी ग्रामा येताती. ऐसे ऐकून म्लेंछ देखा समस्ता वर्जुनी आपण ऐका बैसोनिया आंदोळे आंदोळिका गेला तया स्थानासी. दुरुणी देखता श्री गुरुसी चरणी आले म्लेंछ परियसी जवळी गेला पहावे असी नमन करीत उभा राहे. श्री गुरु म्हणती तयासी का रे रजका कोठे अससी बहु दिवसा भेटलासी आमचे दास होऊनी. ऐसे वचन ऐकूनी म्लेंछ झाला महाज्ञानी पूर्वजन्म स्मरला म्हणी. करी साष्टांगी नमस्कारू पादुकावरी लोळे आपण सद्गदित अंतकरण रोमांचळ उठोन आनंद बाष्पी रुदन करी पूर्वजन्म आठवणी देखा रुदन करी अति दुःख कर जोडून विनवी ऐका. नाना परिस्तोत्र करी राजा म्हणे श्री गुरुसी का उपेक्षिले आम्हासी झालो आपण परदेशी. चरणा वेगळे केले मज अधकार सांग अंधकार सागरा तू घातले मज का कोपतू. होऊन मी मदोन्मत विसरलो चरण तुझे आपण. संसार संसार सागर मायाजळ बुडालो आपण दुर्मती केवळ. सेवा न करी चरणकमळ दिवांध आपण जाहलो. होतीस जवळी तू निधान न ओळखे आम्ही मतिहीन. तमांधकारी वेष्टी वेष्टोनी आपण विसरलो चरण तुझे. तू भक्त जनानुपेक्षिसी निर्धार होता माझे मानसी. अज्ञान सागरी आम्हासी का घातले स्वामिया. उद्धारावे आता मज आलो आपण याची काज. होऊनी तुझे चरणरज असे ना आता जन्मपुरे. ऐसे नानापरी देखा स्तुती केली राजा एका. श्री गुरु म्हणती भक्तीने का तुझे वासना पुरतील. राजा म्हणे श्री गुरुसी झाला राजस्फोटक असे आपणासी. व्यथा होतसे परियसी कृपा दृष्टी पहावे. ऐसे वचन ऐकुणी श्री गुरु करीती हास्यवदने. स्फोटक नाही दावी म्हणून पुसत असे यवनासी. राजा पाहे.
स्फोटकासी न दिसे स्फोटक अंगासी विस्मय करतसे मानसी पुनरपी ठेवी चरणी माथा. राजा म्हणे स्वामी यासी तुझे प्रसन्नत्व आम्हासी राज्य पावलो संतोषी अष्टैश्वर्य भोगिले पुत्र पौत्र देखिले नयनी अंतःकरण झालो पूर्ण. संकल्प असे माझे मनी अष्टैश्वर्य माझे अवलोकावे भक्त वत्सल बिरद तुझे वासना पुरवावे माझे. इंद्रिय संसार उतरवडी ओझे लीन होईन तुझे चरणी. श्री गुरु म्हणते तयासी आम्ही तापसी संन्यासी येऊ नये नगरासी महापातके होती तेथे. नगरी नित्या रेणू हत्या यवन यवन याती तुम्ही सत्या जीवहिंसा महाघाता त्यासी वर्जावे आता निर्धार. सर्वांगी कारुणी राजा लागे दोन्ही चरणी म्हणे मी दास पुरातनी पूर्वापरी दृष्टी देणे. पूर्वी माझे जन्म रजकू स्वामी वचनी राज्य विशेषू पावनी देखिलो नाना सुख उने एक म्लेंछ यती दर्शन होता तुझे चरण संतुष्ट झाले अंतकरण. पुत्र पौत्र दृष्टी पाहणे मग मी राहीन तुमचे सेवा ऐसे नाना परी देखा राजा विनवी विशेषिका पाया पडे क्षणक्षणिका अति काकुळती येतसे. श्री गुरु म्हणे विचार करती पुढे होणार अशी गती कलियुगे असे दुर्जन येती. गौप्य असता पुढे वरवे सहज जावे सिंहस्थानी महातीर्थ गौतमीसी जाऊ आता भरवसेसी. आता गौप्य न राहावे ऐसे म्हणे विचारुनी श्री श्री गुरु निघाले संगमाहुनी राजा आपले सुखासी. बैसवी प्रीती करुणिया पादुका घेतले आपले करी सांगत येतसे चरणचारी श्री गुरु म्हणती आरोहण करी. लोकनिंदा तिज करीती राज्याधिपती तुझ म्हणती जन्म तुझे म्लेंछ याती ब्राह्मण सेवे तुझ हासती. जाती दूषण करतील राजा म्हणे स्वामी ऐका कैंचा राजा मी रजका तुझे दृष्टी असे निका लोह सुवर्ण होत असे. समस्तांसी राजा आपण सत्य मी रजक तुझा भक्त पूर्ण जाहले मनोरथ तुझे दर्शन जाहले मज. इतुकिया अवसरी समस्त निळाले दळभारी मदोन्मत्त असती कुंजरी वारुते नाना वर्णीचे. उभा राहुणी राजा देखा समस्त दाखवी सैन्यका संतोष बहुमनी हरुषा आपले ऐश्वर्य दावित असे. श्री गुरु निरूपित यवणासी आरोहण करीती करी वारुवासी दूर जावे नगरासी निरोप आमचन मोडी. श्री गुरु वचन ऐकून समस्त शिष्यांते आरोहण देता झाला यवण आपण वाचे आरोहिला. आनंद बहु यवनाचे मनी हर्ष निर्भरण माये गगणी श्री गुरु भेटी झाला म्हणून अति उल्हास करीत असे. श्री गुरुमूर्ती बोलाविती यवनास म्हणती झालो अति संतोषी तुवा भक्ती केलीसी तुष्टी झालो आपण आजी. आम्ही संन्यासी यती तापसी नित्य करी अनुष्ठानासी तुम्ही सांगावे मार्गेसी न घडी वेळ संधी समय यासी उपाव सांगिने अंगीकारी तू ज्ञानी. पुढे जाऊ आम्ही गमना थिर यावे तुम्ही मागे. पापविनाशी तीर्थासी भेटी होईल तुम्हासी ऐसे म्हणून रायासी अदृश्य झाले श्री गुरुमूर्ती. समस्त शिष्यांसहित श्री गुरु लुप्त झाले त्वरितू मनोवेगे मार्ग क्रमितू गेले वैद्री परियसा. पापविनाशी तीर्थासी श्री गुरु पात्रे त्वरितेसी राहिले तेथे अनुष्ठानासी समस्त येती भेटीसी. साखरे सायन देवाचा सुतू आला भेटी नागनाथू नाना परी पूजा करीतू समाराधना प्रारंभली. येऊनी आपल्या घरासी पूजा केली षोडशोपचारेसी आरती केली एक सहस्रेसी समाराधना केले बहु. इतुके होता जवळी निशी श्री गुरु म्हणती नागनाथासी सांगोनी आलो म्लेंछासी पापविनाशी भेटी म्हणून जाऊ ते या स्थानासी राहतो येथे येईल परियसी.
उपद्रव होईल ब्राह्मणासी विप्रग्रह म्लेंछ येता. ऐसे सांगून आपण गेले पाप विनाश दान बैसोनिया शुभासन अनुष्ठान करीत होता. इतुकिया अवसरी राजा इकडे काय करी गुरुनाथ न दिसले भारी चिंता बहु प्रवर्तला. मने कटकटा काय झाले गुरुनाथ मज उपेक्षले का माझे चुकी देखिले ही मग निघून या मागुती म्हणे विचार करी पुढे जातो म्हणून येरी पाप विनाशी तीर्थतिरी भेटी देतो म्हणून. न कळे महिमानु श्री गुरुचे कवनकडे पहावे अंतयाचे दैव बरवे होते आमचे चरण दर्शन झाले आजी. राजस्फोटक झाले मज आलो होतो याची काज भेटी झाले पुण्य माझे कृपानिधी श्री गुरुराय. पुढे गेले हे निश्चित म्हणून निघाले त्वरित दिव्य वारूवरी आरूढ त्वरित रजा राजा निघाला राजा प्रियसा. चतुश्चर वारिंत क्रोश देखा राजा पातला दिवसा एका पाप विनाश तीर्थनिका अवलोकितसे श्री गुरुचे. विस्मय करी अतिमानसी येऊन लागला चरणासी विनवितीसी भक विनवितसे भक्तीसी गृहाप्रती यावे म्हणे. नगर के सर्व शृंगारिले प्रवाळ मोतिया तोरण केले गुडिया मकर बांधिले समारंभो नगरांतु. बैसवोनिया पालखियांतु आपण चरचरी येतू नवरत्न ऐसे ओवाळीतु नगर लोक आरती मांडती. ऐसे समारंभ राजा देखा घेऊन गेला गुरुनायका विस्मय करती सकळीका महादाश्चर्य म्हणताती. लोक म्हणती म्लेंजा याती पहा हो विप्रा पूजा करती. राजा अनाचारी म्हणती जाती धर्म सोडिला आजी. ज्याचे पाहुणे भूक मुख त्याची सेवा करीतो हर्षे. राजा नष्ट होणे सकळी कमलेंचे याती बोलती. विप्रकुळ समस्त देखा संतोष करीती हरुष अतिहरुषा. राजा झाला विप्रसेवका आता बरवे राज्यासी. ऐसे राजा असता बरवे ज्ञानवंतू असे भावे ब्रह्मद्वेषी नवे पहावे पुण्यश्लोक म्हणती त्यासी. नगर लोक पहावया येती नमस्कारती अतिप्रीती. राजा चरण चाली येती लोक म्हणती आश्चर्य. एक म्हणती हा होय देव मग भजतो म्लेंछ रावो. या कलियुगे बी नव देखिले म्हणती सकळीक. सवे वाजंत्र्याचे गजरू बंदी जाण वाखाणती अपारू. राजा आपण हरुष निर्भरू घेऊन जातो श्री गुरुसी. नाना परीचे दिव्य वस्त्र द्रव्य ओवाळी अपरिमित टाकीतसे राजा तेथे भिक्षुक तुष्टले बहुत देखा. ऐसे समारंभे देखा घेऊन गेला राजा एका महाद्वारा पातला सुखा पाय घड्या अंथरती. नाना परीचे दिव्यांबर वस्त्रे मार्गी अंथुरती पवित्र वाजती भेरी वाजंत्रे राजगृहा पातले. महासिंहासन स्थानी शृंगार केला अतिगहणी. जगद्गुरु ते नेवणी सिंहासनी बैसविले राजमंदिरीच्या नारी. आरत्या घेऊन या करी ओवाळी ते हर्ष निर्भरी. अनन्य भावे करुण्या समस्त लोक बाहेर ठेवून. श्री गुरु होते एकले आपण सवे शिष्या तौघेन. जवळी होते परियसा अंतपुरीचे कुलस्त्रियांसी पुत्र पौत्री सहोदरांसी भेटवले राजा परियसी. साष्टांगी नमस्कार. राजा विनवी स्वामी यासी पुण्य देखील चरणासी न्याहाळावे कृपादृष्टीशी चरणी म्हणून लागला. संतोषले श्री गुरुमूर्ते त्यांसी आशीर्वाद देती. राजा याते बोलावी ती पुसताती गृहवार्ता. श्री गुरु म्हणती राजासी तुष्टी झालो की मानसी अजूनी व्हावे की भावेसी विस्तारुणी सांग म्हणती. राजा विनवी स्वामी यांसी अंतर पडले चरणासी राज्य केले बहुअसी.
मथे द्यावे चरणसेवा. ऐसे ऐकून श्री गुरु म्हणती, आमुचे भेटी श्री पर्वती, तुझे पुत्र राज्य करीती, तुवा भे तुवा यावे भेटीसी. ऐसे निरोप देऊनी श्री गुरु निघाले तेथुनी. राजा विनवी चरण धरुणी ज्ञान मज असावे. कृपा सिंधू श्री गुरुनाथू ज्ञान होईल असे म्हणतू. आपण निघाले त्वरितू गेले गौतमी यात्रेसी. स्नान करुणी गौतमीसी आला गाणगापुरासी. आनंद झाले समस्तांसी श्री गुरुचरण दर्शन. संतोष झाले समस्त लोक पहावया येती कौतुके. वंदिता झाला सकळीक आरती करीती मनोभावे. समस्त शिष्यांते बोलाविती श्री गुरु सकळीक आरती त्यांसी निरोपिती प्रकट झाले बहुख्याती. आता होवे गौप्य आम्ही यात्रा स्वरूप श्री पर्वतासी निघावे आता परियसी. प्रकट बोल हेची स्वभावेसी गौप्य राहुणी तेथे स्थान आमचे गाणगापूर येथून नवचे निर्धार. लौकिक मते अवधार बोल करीतो शै श्री शैलयात्रा. प्रगट निगोणिया यात्रेसी वास निरंतर गाणग भुवनासी. भक्तजन तारावयासी राहू आम्ही निरंतर. कठीण दिवस युग धर्म म्लेंछ राजा क्रूर कर्म. प्रगट रूपे असता धर्म समस्त म्लेंछ येथे येती. राजा आला म्हणून समस्त ऐकले याती यवनी. सकाळी येतील मनकामनी म्हणून गुप्त गौप्य राहावे. ऐसे म्हणून शिष्यांते सांगता झाला श्री गुरुनाथ. सिद्ध सांगे नामधारकांते चरित्र ऐसे श्री गुरुचे. पुढे येथील दुर्दिन कारण राज्य यवन समस्त करावया भजन म्हणून गौप्य राहिले. लौकिक अर्थ दाखवावे असे निघाले आपण श्री शैल्यासी. कथा असे वैशेषी सिद्ध म्हणे नामधारका. गंगाधराचा सुतू सरस्वती असे विणवी तू. प्रत्यक्ष असे श्री गुरुनाथू देखील दृष्टांतू. गाणगापुरी जे जे भजतील भक्तजना त्याचे पूर्वील वासना. संदेह नदरी अनुमाना त्वरित साध्य भजा तुम्ही. न लागता कष्ट सायासी अप्रयासी काम्या पावसी. त्वरित जावे गाणग भुवनासी कल्पवृक्ष तेथे असे. जे जे कल्पिले फळ त्वरित पावती सकळ धन धान्यादी पुत्र फळ शीघ्र होईल निर्धारा. सिद्ध म्हणे नामधारकासी हे गुरुचरित्र दिनी दिशी मनोभावे वाचनेसी सकळ कामना पुरतील. इति श्री गुरुचरित्र अमृत सिद्ध नामधारका सांगत यवनाचा उद्धार येत तुम्हा कारणे सांगितला. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्ध नामधारक संवादे प्राचीन रजकधाला म्लेंछरूप संदर्शन स्फोटक संहारण तद नगरस्यागमन ऐश्वर्य कळत्र पुत्रावलोकन पुनर्गामस्यागतम नाम पंचाशतमोध्याय प्रसंग पन्नास ग्रंथसंख्या सात हजार एकशे एकसष्ट. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.